राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
रविवार असल्यामुळे शाळेला सुट्टी होती, पण रोहनने आईबाबांना घरातल्या कामात मदत केली. चला, रोहनने काय काय केले ते या गोष्टीतून ऐकूया. पुस्तक रोहनचा रविवार, लेखिका वर्षा गजेंद्रगडकर. आज रविवार होता तरी रोहन नेहमीसारखाच लवकर उठला. शाळेला सुट्टी, त्यामुळे तो खुशीत होता. आज मी खूप खेळणार, तो उड्या मारत बाबाला म्हणाला.
हम्म, खेळायचं आणि काम पण करायचं.
काम? रोहन गोंधळून गेला.
हो तर, रविवार म्हणजे शाळेला सुट्टी, ऑफिसला सुट्टी, पण घरातल्या कामांना सुट्टी नसते ना. हे बघ, आई तर रोजच्यासारखा स्वयंपाक करतीये. चल, आपण दोघं मिळून तिला मदत करूया.
रोहनने मान डोलावली. आईने भाजीसाठी बटाटे उकडले होते.
ये, आपण आहे ना बटाट्याची सालं काढूया.
बाबाचे पाहून रोहनने बटाटे सोलायला मदत केली.
हे बघितलंस?
बाबा रोहनला खिडकीजवळ नेत म्हणाला,
झाडं आपल्याला पाणी मागतायत.
बाबा, झाडांना कुठे बोलता येतं? तुला कसं कळलं त्यांना पाणी हवंय?
अरे, त्यांची पानं बघ कशी सुकून गेली आहेत. आपण पाणी पितो तसं त्यांनाही पाणी लागतं.
बाबांनी समजावून सांगितलं. रोहनने छोटे भांडे घेऊन खिडकीतल्या कुंड्यांना पाणी घातले. तेवढ्यात बाहेर भाजीवाल्याची हाक आली, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. ती हाक ऐकून आईने पैशाचे पाकिट आणि कापडी पिशवी घेतली. ती बाहेर गेली तेव्हा रोहनही तिच्या मागे धावला. कांदे, बटाटे, भेंडी, टोमॅटो, वांगी, पालक, मेथी कितीतरी भाज्या होत्या. आईने हव्या त्या भाज्या घेतल्या आणि हिशेब केला. भाजीचे पस्तीस रुपये झाले होते. तिने पन्नास रुपयांची नोट दिली आणि रोहनला विचारले, सांग बरं किती रुपये परत येतील? रोहनने मनात वजाबाकी केली आणि सांगितले, पंधरा रुपये. अगदी बरोबर, आई कौतुकाने म्हणाली. भाजीवाल्याकडून तिने परत पैसे घेतले.
आईच्या हातातली भाजीची पिशवी घेऊन रोहन घरात आला.
मग धूळ साफ करण्यासाठी त्याने जुने फडके हातात घेतले. आदल्या दिवशी गृहपाठ झाल्यावर रोहनने वह्या पुस्तकात तशीच टाकली होती.
त्याने ती पटकन गोळा करून जागेवर ठेवली. हस्तकलेच्या वस्तू केल्यावर राहिलेले कागदाचे तुकडेही गोळा केले. सगळे कोरड्या केराच्या बादलीत टाकले. घर किती स्वच्छ दिसतंय ना, तो बाबाला म्हणाला. बाबा हसला. बाबाने पिशवीतील भाजी काढून टोपलीत ठेवली. पालेभाज्या निवडून ठेवल्या आणि उरलेला हिरवा कचरा कुंड्यांमध्ये टाकला. तारेवर वाळत घातलेले कपडे आता चांगले सुकले होते. बाबाने ते काढले आणि स्टूलवर ठेवले. रुमाल, टॉवेल, टी शर्ट रोहनने एक एक करत त्यांच्या घड्या घातल्या आणि कपाटात नीट ठेवून दिल्या. तेवढ्यात आईने हाक मारली, चला जेवायला. रोहनला भूकच लागली होती आणि बटाट्याच्या भाजीचा खमंग वासही येत होता. हात धुवून पुसून रोहन जेवायला बसला. आईने ताटात पोळी भाजी वाढली. तेव्हा रोहन म्हणाला, आई, पुढच्या रविवारी मी स्वयंपाक करणार, जमेल ना मला? आई त्याच्याकडे बघून छान हसली. आत्ता आपण ऐकलं Rajhans Prakashan निर्मित Varsha Gajendragadkar लिखित रोहनचा रविवार ही गोष्ट. वाचन निर्मोह मेढेकर, इयत्ता सहावी, अक्षरनंदन शाळा.